प्रतिनिधी पंकज दळवी आपल्यासोबत आहेत. पंकज, अखेर शिंदेंना यश आलेलं आहे ही जागा त्यांच्याकडे ठेवण्यात.
नक्कीच शिंदेंना यश आलेलं आहे असं म्हणावं लागेल. मात्र यासाठी hemantgodse यांचा संघर्षही त्यांना करावा लागला. पक्षांतर्गत संघर्ष जो आहे आम्ही तो करावा लागला होता. आपल्याला आठवत असेल की काही दिवसांपूर्वी hemantgodse यांनी त्यांच्या समर्थकांसहित एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती. एकनाथ शिंदे यांच्या घराबाहेर म्हणजे वर्षा या बंगल्याबाहेर hemantgodse यांचे समर्थक जमले होते. मुख्यमंत्र्यांच्या आतमध्ये बंगल्याच्या आतमध्ये जाऊन सुद्धा त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे आपलं गाऱ्हाणं गायलं होतं. hemantgodse यांनी त्या माध्यमातून एक लॉबिंग करण्याचा प्रयत्न केला होता, आपली ताकद दाखवण्याचा प्रयत्न केला होता. मात्र त्यानंतर बोरस्ते यांचं नाव समोर येत होतं की बोरस्ते यांना तिकीट दिलं जाईल का? मग गोडसे समर्थक आपल्या पद्धतीने hemantgodse यांची बाजू लावून धरत होते. गोडसेंनी लोकांना भेटणं, त्यांच्याशी चर्चा करणं, एका अर्थाने इनडायरेक्टली प्रचाराला गोडसे यांनी सुरुवात केली होती. त्यामुळे जर का पक्षातून उमेदवारी मिळाली नाही तर गोडसे हे अपक्ष लढवण्याचा निर्णय घेतील का अशी चर्चा सुरू होती. त्यानंतर तिसरं नाव जे आलं ते उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत असलेले करंजकर यांचं. करंजकर हे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करतील आणि निवडणूक लढवतील अशी शक्यता निर्माण होत होती. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा धागा जो होता तो म्हणजे छगन भुजबळ यांच्या दावेदारीचा. महायुतीतले महत्त्वाचे नेते आहेत, मंत्री आहेत, ज्येष्ठ नेते आहेत, प्रचंड मोठा अनुभव आहे आणि ओबीसी समाजाचं एक मोठं नेतृत्व आहे. असं असताना छगन भुजबळ यांचा दावा होता. त्यामुळे ज्येष्ठ नेत्याचा दावा कशा पद्धतीने त्यांना थेट फोडून काढताही येत नव्हता. मात्र एकनाथ शिंदे यांचा दावा तिकडे कायम होता, त्यांच्या शिवसेनेचा, त्यांच्या पक्षाचा दावा होता, hemantgodse यांचं नाव. त्यामुळे वैचारिक आणि शाब्दिक कुठेतरी एकमेकांवरती कुरघोडी करण्याचा प्रयत्न या काळात झाला. मात्र काही दिवसांपूर्वी भुजबळ यांनी लढवणार नसल्याचं nashik लोकसभा स्पष्ट केलं आणि मात्र राष्ट्रवादी काँग्रेसचा दावा कायम असल्याचं त्यांनी म्हटलं. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस या मतदारसंघासाठी आग्रही होती. त्याची दोन तीन कारणं आहेत. एकतर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख नेते, एक शरद अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख नेते छगन भुजबळ यांचा कोर एरिया जो आहे तो nashik आहे, ते नाशिकचेच आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
त्यांचं संपूर्ण राजकीय कारकीर्द nashik आणि आसपासच्या परिसरामध्ये जी आहे ती बहरलेली आहे. त्यामुळे nashik हे त्यांचं
नक्कीच पंकज, तर मोठी बातमी आपण सध्या पाहतोय. नाशिकमधून अखेर hemantgodse यांच्या नावाची घोषणा झालेली आहे. अनेक दिवसांपासून नाशिकचा उमेदवार कोण असेल याची उत्सुकता संपूर्ण महाराष्ट्राला लागलेली होती आणि अखेर ही जागा शिंदेंच्या शिवसेनेला गेलेली आहे आणि नाशिकमधून hemantgodse यांच्या नावाची आता घोषणा झाल्याचं पाहायला मिळत आहे. आणि नाशिकमध्ये आता बहुरंगी लढत पाहायला मिळणार आहे आणि महाविकास आघाडीकडून राजाभाऊ वाजे यांची आधीच नावाची घोषणा झालेली होती आणि त्यामुळे चुरशीची लढत आपल्याला नाशिकमधून पाहायला मिळेल आणि अखेर नाशिकच्या जागेचा तिढा सुटल्याचं पाहायला मिळत आहे.